अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ भडगाव तालुका यांच्या वतीने दिनांक सहा जानेवारी रोजी पत्रकार दिनानिमित्त चित्रकला व रंगभरण स्पर्धेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव व बक्षीस वितरण तसेच मान्यवरांचा सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात भडगाव शहरातील उद्योजक कदीर खान, हाजी जोरावर खान तसेच कवयित्री बहिणाबाई चौधरी, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव येथील युवासेना प्रमुख श्रेयस संजय कासार यांना गिरणा नवरत्न पुरस्कार सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. यासह परिसरातील पर्यावरण सहकार, सामाजिक, प्रशासकीय, शैक्षणिक तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय व प्रबोधनात्मक कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आलाय. पत्रकार दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या चित्रकला व रंगभरण स्पर्धेत उत्तीर्ण शालेय विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह व बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्याबरोबरच सामाजिक जाणीव वृद्धिंगत करण्याचा उद्देश या उपक्रमामागे असल्याचे आयोजकांनी सांगितले. या समारंभाला भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश शर्मा, तालुका कृषी अधिकारी दीपक ठाकूर, वैद्यकीय अधिकारी समाधान वाघ, नायब तहसीलदार अनिल भामरे, सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे अभियंता राजेंद्र निकम यांच्यासह भडगाव नगर परिषदेच्या नवनिर्वाचित लोकनियुक्त नगराध्यक्षा रेखा मालचे यांचे पती प्रदीप जहांगीर मालचे तसेच नगरसेवक विजयकुमार भोसले, अतुलसिंह परदेशी, अलीम शहा, छोटे सरकार, इम्रान अली सय्यद, शशिकांत येवले यांच्यासह अनेक मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.
जांभेकर यांनी अठराशे बत्तीस मध्ये दर्पण या दैनिकच्या माध्यमातून आपले जे आधारस्तंभ आहे, चौथा आधारस्तंभ ज्याला म्हणतो पत्रकारिता, त्याच्या माध्यमातून आपला प्रबोधन किंवा जे जे समाजामध्ये घडते ते त्या कृती करण्यामध्ये त्यांनी सहभाग केला आणि त्याच्या निमित्तानं आज पत्रकार दिन आपण निमित्त आपण साजरा करतो. त्या निमित्ताने सर्वांना माझी शुभेच्छा. त्यांचं कार्य चांगलंच राहावं पत्रकारितेचं, हेच माझी अपेक्षा बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.